नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी अपडेट बघणार आहोत. चला तर बघूया सविस्तर अपडेट. एम सी एक्समध्ये या महिन्यात कापसाची सप्टेंबर, नोव्हेंबर, जानेवारी व मार्च डिलिव्हरी व्यवहार सुरू आहेत. स्पॉट बाजारात कापसाची आवक कमी होत आहे, किमतीत वाढता कल आहे. कापसाचे स्पॉट भाव राजकोट, यवतमाळ, जालना गेल्या सप्ताहात झिरो पॉईंट सहा टक्क्यांनी कमी होऊन रुपये एकोणसाठ हजार सातशे साठ वर आले आहे होते. या सप्ताहात ते झिरो पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून एकोणसाठ हजार नऊशे वीसवर आले आहेत. नोव्हेंबर फ्युचर्स भाव एक टक्क्यांनी घसरून सत्तावन्न हजार सातशे पन्नासवर आले आहेत. जानेवारी फ्युचर्स भाव अठ्ठावन्न हजारवर आले आहेत. ते स्पॉट भावापेक्षा तीन पॉईंट दोन टक्क्यांनी कमी आहेत. भविष्यात कापसाचे भाव कमी होतील असा अंदाज हे भाव दर्शवितात. नवीन कापसाची आवक नोव्हेंबरपासून सुरू होईल. अशाच पद्धतीची ही अपडेट होती. कापूस बाजाराविषयी सविस्तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.